36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांच्या गळ्यामध्ये डॉक्टर बच्छिरे यांनी घातलीये 10 प्रश्नांचे लेबल लावलेले पुष्पहार घालण्यात आले. सविस्तर बातमी अशी की लोणार तालुक्यामध्ये अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आलेले पालकमंत्री माननीय मकरंद पाटील यांनी विश्रामगृह येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळ बच्छिरे यांनी पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी शेतकऱ्यांच्या समस्यांच्या 10 प्रश्नांचे लेबल चिटकवून पालकमंत्र्यांचे आगळेवेगळे स्वागत करून पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले. डॉक्टर बच्छिरे यांनी पालकमंत्र्यांना विचारलेले प्रश्न: पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे विदर्भात सरसकट नुकसान भरपाईचे अग्रिम सानुग्रह अनुदान कधी देणार? गत 2 वर्षाची गारपिटीची नुकसान भरपाई कधी देणार? गत 2 वर्षाच्या अतिवृष्टीची मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार? गत 3 वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना कधी देणार? शेतकऱ्यांना पीक कर्जातून कधी मुक्त करणार? शेतकऱ्यांचे वीज बिल कधी माफ करणार? 2025च्या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई कधी देणार? महाराष्ट्र शासन शेतकऱ्यात कधी दिलासा देणार? जलजीवनमधील भ्रष्टाचार दूर करून घर घर नल में जल कधी देणार? पालकमंत्र्यांच्या गळ्यामध्ये या प्रश्नांचे लेबल लावून स्वागत पुष्पहार घालून निवेदन देऊन विचारणा केली असता पालकमंत्री यांनी लवकरात लवकर या प्रश्नांची उत्तरे आपणास मिळतील अशी हमी सर्व जनसमुदायासमोर दिली आहे. याप्रसंगी मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सिद्धार्थ खरात, शिवसेना गटाचे जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, तालुका प्रमुख राजू बुधवत, शहर प्रमुख गजानन जाधव, महिला तालुका संघटिका तारामती जायभावे, संजीवनी वाघ, लुकमान कुरेशी, श्रीकांत मदनकर, तानाजी मापारी, सुदाम अंभोरे सर, तानाजी अंभोरे, कैलास अंभोरे, ज्ञानेश्वर दुधमोगरे, अशफाक खान, फहीम खान, रामभाऊ मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
परंतु विहिरीला काही आजपर्यंत आपण मदत दिली नाही. माझा ऐक, मी आता अधिवेशन संपलं त्याच्या शेवटच्या दिवशी माझे सचिव आणि सहसचिव सगळ्यांची मी बैठक घेतली, कारण हा विहिरीचा मुद्दा वारंवार येतो. म्हणजे तुमच्याकडे तसं माझ्याकडे पण आहे. म्हणजे माझ्या मतदारसंघात प्रचंड पाऊस असतो. म्हणजे 8,500 मिलीमीटर पाऊस वर्षात माझ्या मतदारसंघात, 8,500 मिलीमीटर. तुमच्याकडे अतिवृष्टी 180-85ला होते, माझ्याकडे रोज 200-250 मिलीमीटर सहज पाऊस पडतो रोज. तर मला ह्या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे. विहिरी आपण आजपर्यंत सरकारनं का घेतल्या नाहीत याचा मी अभ्यास विभागाला करायला सांगितलं आहे. ते माझ्या पुढं आणा म्हणलं आणि का विहिरी आजपर्यंत घेतल्या नाहीत मदतीमध्ये त्याचं कारण काय ते मी आता बघतो आणि मी योग्य तो त्याच्यावर निर्णय घ्यायचं माझ्या डोक्यामध्ये आहे. लक्षात.
काय या बाबतीत आपण दरवर्षी शेतकऱ्याला विहिरी अनुदान म्हणून देतो, आपलं शासन की नवीन विहिरी खोदा म्हणून.
दादा, प्लीज प्लीज इकडे या तुम्ही असे.
ज्यांच्या विहिरी
ये इकडे.
त्यांना अग्रक्रमाने त्यामध्ये प्राधान्य दिलं जरा बरं नाही.
ठीक आहे, बघूया ना. आलं का लक्षात? हे बघा, एकदा विहिरी घ्यायच्या म्हणलं, समजा जर सरकार म्हणजे माझ्या विभागानं सगळ्या अभ्यासांती जर समजा निर्णय घेतला तर तो सगळ्यांना ऍप्लिकेबल होईल ना. मग तो अल्प भूधारक गटातला असू दे किंवा बागायतदार सदन असू दे, सगळ्यांना एकच न्याय. जसं आपण जमीन नुकसानीला न्याय देतो त्या पद्धतीनं सगळ्यांना न्याय देतो.
हो, इथे या गावाला इथे एक धरण आहे बघा इथं. तर त्या दिवशी काय झालं, ते सायाळी असतात ना, सायाळीने त्याला छिद्र पाडले आणि ते गोंधळ झाला होता.
पोखरले.
म्हणजे गावाला अलर्ट केलं होतं, या सगळ्या गाव बाहेर काढलं होतं आपण.
4 दिवस गाव बाहेर
आता
आता साहेब एक विनंती आहे, नदीपर्यंत चला, नदी पहा फक्त एकदा. आमचं नदीचं रुंदीकरण करा.
धरणाचा विषय त्यांचा.
लोकसहभागातून मागचं रुंदीकरण झालं नव्हतं आपण हो, पण अपुरं झालं.
अपुरं आहे ते.
लोकसहभागातून केलं साहेब आपण.
एकदा इथं दोन पावलाच्या अंतरावर नदी आहे साहेब, नजर टाका तिथं.
आपल्याला हो. खोलीकरण रुंदीकरण खाली घेता येत नाही नदी. ते घेता येईल.
आपण करून घेऊ लोकसहभागातून.
हे नाव लिहिलं का नदीचं?
पण दोन पावलावर आपण पायाला चालायचं.
सरस्वती नाव
पण या नदीवर खूप 4-5 गाव आहेत खाली.
मंत्री महोदय, रस्त्याच्या बाजूच्या ज्या नाल्या आहेत ना, नाल्याच झालेल्या नाहीत.
नाल्याचं
त्या नाल्या जर झाल्या, रुंदीकरण झालं, खोलीकरण झालं.
हा रस्ता ओडीआर आहे का हे विहार आहे का ओडीआर?
नाही नाही, हा दर्जानं झालेला आहे.
नाही, दर्जोन्नती काय ओडीआर आहे का MDR?
नाही, आता जिल्हा मार्ग आहे.
नाही, इतर जिल्हा मार्ग आहे का प्रमुख जिल्हा मार्ग?
नाही, इतर जिल्हा मार्ग.
मग इतर असला तर बघू, मी तुम्हाला आयडिया सांगतो.
एकदा नदीपर्यंत चला साहेब.
अरे कशाला आता?
नाही साहेब,
लक्षात आलं ना.
शेतावरनं भाताची परीक्षा साहेब, माझ्याकडे ह्याच्यापेक्षा भयंकर. तुम्ही माझ्याकडची अतिवृष्टी नुकसान जे 21-22 सालातलं, माझ्याकडे 24 तासात 900 मिलीमीटर पाऊस झाला आणि अक्षरशः ही झाडं येत नाही असली, याच्यापेक्षा उंच झाडं सगळी डोंगरातनं लँडस्लाईड, माकडं एका एका ठिकाणी 100 आणि 200-200 माकडं मरून पडली होती. सगळी जंगली जनावरं, रानडुकरं सगळी एका उचट म्हणून गावे 79 जनावरं डोंगराच्या लँडस्लाईड खाली सगळी दाबून गेली होती. त्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे साहेब.
आपण आमच्या हिशोबाने झालंय.
तुम्ही फक्त ऐकून घ्या. आता नुकसान समजा खूप झाले, सगळीकडे मी पोचू शकतो का? मला आज मी प्रातिनिधिक स्वरूपात बघायला आलोय की काय बाबा, समजा एक दोन शेती बघितली, एखादी नदी ओढा बघितला आणि एखादी विहीर बघितली, रस्ता बघितला, साधारण हे शेतावरनं भाताची परीक्षा करते. आणि मी 4 वाजता आढावा बैठक जिल्ह्याची आपत्तीच्या संदर्भात मी आढावा बैठक
मंत्री महोदय, मंत्री महोदय. ही पहिली आपत्ती नाही ना?
ही पहिली आपत्ती. यापूर्वी दोन वेळा होऊन गेलं, त्याचे पंचनामे झाले, पण कुणाला रुपया मिळालेला नाही.
कुठल्या
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, सय्यद नशीर, लोणार, बुलढाणा.